Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शुभांगी कांबळे, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी.
मत त्याला आलं पाहिजे. सुरेश फुलारे प्रचंड बहुमताने. मी सुरेश फुलारे औरंगाबादहून अपक्ष म्हणून निवडणूक लढवतो, पण मी उद्योग क्रांती उद्योजक संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आमची ती उद्योजकांच्या ज्या समस्या असतील छोट्या मोठ्या उद्योजकांची आम्ही सोडवतो. तसेच ज्या लोकांची आमची पण एक पार्टी पण या लोकांसाठी आम्ही काढलेली आहे, डावात मचाळा पार्टी. आणि या लोकांनी डाव मांडल्यावर त्या डावात मचाळा करण्यासाठी आम्ही स्पेशल पार्टी काढली. लोकांनी त्याला नाव ठेवून आमच्या कामाला, म्हणून आम्ही ते नाव ठेवून घेतलं. परत लोकांनी म्हणायला नको, अरे तुम्ही प्रत्येक ठिकाणी यांनी डाव मांडला तुम्ही मचाळा करता, म्हणून आमच्या पार्टीचं नावच आम्ही ठेवलं डावात मचाळा पार्टी. त्या पार्टीचा मी संस्थापक अध्यक्ष आहे आणि उद्योग क्रांती उद्योजक संघाचा पण. बाकी बी आणखी बऱ्याच संघटनाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्या सर्वांच्या पाठबळावर, त्यांच्या शक्तीवर मी आज ही लोकसभा निवडणूक लढवतो.
तर सर आपण बघतात औरंगाबाद जिल्ह्यामध्ये खासदारकी निवडणूक लढण्याचं विशेष कारण म्हणजे डावा समाजा पार्टीचे अध्यक्ष आपल्यासोबत ऑनलाईन हे करताय सुरेश फुलारे सर यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपल्या पुढं चांगले झाले बलाढ्य उमेदवारी, तर आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपण टिकू शकाल का यांच्यासमोर?
आता बलाढ्य उमेदवार म्हणजे फक्त पैशाने मोठे असतील, पण कामाने ते कोणी मोठे नाही. एखादं तरी काम दाखवा, मी आज माझा अर्ज मागे घेईन. पण आम्ही लढतोय का? आम्ही उद्योगासाठी दोनशे लोकांसाठी फक्त सात एकर जागा एम I D सीची मागितली आणि ती फुकट फुकट मागत नव्हतो, आम्ही विकत मागत होतो एम I D सीच्या रेटमध्ये, परंतु तरी या लोकांनी दिली नाही. आणि शेतकऱ्यासाठी आम्ही मागतो भाऊ, तुम्ही जसं एम एस सी बीतर्फे पाणी देता, मागेल त्याला वीज देता, तशी आम्ही मागेल त्याला पाणी द्या, विकत द्या. आज दारूच्या कंपन्यांना तुम्ही सोळा रुपये युनिट प्रमाणे पाणी देताय, सोळा रुपयाचे एक हजार लिटर पाणी शेतकऱ्याला त्या भावात दिलं, शेतकरी पण घ्यायला तयार आहे. मग शेतकऱ्याला जर त्या भावात पाणी मिळालं, शेतकरी समृद्ध होईल. त्याला तुम्ही भिकेसारखं त्याला त्याच्या जनावरांसाठी चारा छावणी आपला तुकडा फेकता, कधी त्याला छोटं छोटं अनुदान देता, याची कोणालाही गरज नाही. फुकट तुम्ही कोणाला काही देऊ नका, पण कमीत कमी मागेल त्याला ती साधनं जर उपलब्ध करून दिली, उद्योगाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या, शेतकऱ्याला पाणी उपलब्ध करून दिले, त्याच्या मालाला भाव उपलब्ध करून दिला, कामगाराला तर किमान वेतनानुसार काम करणारा जर कधी कामगार असेल तर त्या कामगाराला कोणती बँक कर्ज देत नाही, त्याला काही गरज पडत नाही का? आपल्या तिथे ऐंशी ते नव्वद टक्के जनता अशी आहे जी किमान वेतनानुसार काम करते आणि त्याच्यासाठीच कायदा नसेल तर मग जे कायदे बनवणारे जे लोक आहे, खासदार असतील, आमदार असतील, हे कोणासाठी कायदे बनवतात? फक्त पंधरा टक्के लोकांसाठी. आणि मग ते पंधरासाठी लोकांसाठी जर कायदे बनवत असेल तर बाकी पंच्याऐंशी टक्के लोक लोकांसाठी कोणी काम करायचं? मग त्यांच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही पुढं आलो. मग हे आता टिकाव काय बटन जनतेच्या हातात आहे. यांनी किती जरी हवा केली, किती काही केलं तरी जनतेच्या हातात बटन आहे. जनतेला पक्का माहिती आहे बटन कोणाचं दाबायचं. आज हे लोक पैसे वाटून मतदान मागतात, मला लोक पैसे देत आहे रस्त्यानं, साहेब तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला पैसे देतो, एक वोट एक नोट, कोणी शंभर रुपये देतो, कोणी आम्ही गरीब माणसं कोण फक्त एक रुपया घेतो, पण त्याचा एक रुपया दुसऱ्याने एक लाख रुपये दिले तरी तो त्याला मतदान करत नाही. म्हणजे आपल्याला ही निवडणूक आपल्यासाठी नाही लढत आहे, आपण ह्या जनतेच्या भल्यासाठी लढतोय आणि या लोकांना एक धडा शिकवण्यासाठी. म्हणजे आजकाल नेते मंडळीचा असा भ्रम झालेला आहे, आपण कुठून तरी पैसे कमवायचे, ते पैसे निवडणुकीत उधळायचे आणि परत सत्तेत यायचं. परंतु हे खोटं ठरवण्यासाठी आम्ही निवडणूक लढवतोय. मागच्या वेळेस पण लढलो, यावेळेस पण लढलो आणि मागच्या वेळेस पण निवडणूक लढलो, मला घरातून एक रुपया टाका नाही लागला. मी बावीसशे रुपये मागच्या वेळेस पण माझे उरले होते निवडणूक खर्च जाऊन, आणि यावेळेस पण माझ्याकडे आता लोक, त्यावेळेस मी मतदाराकडून पैसे घेतले नव्हते, फक्त छोट्या मोठ्या कंपन्यावाल्याकडून त्यांचेच पैसे घेतले होते, फक्त पैसेवाल्याचे पैसे मागच्या निवडणुकीत वापरले होते. यावेळेस मात्र गरिबाकडून पण मी सांगितलं की तुम्ही एक रुपया द्या, कारण तुमचा एक रुपया माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तो अमूल्य आहे. आणि त्याची मनाची जी श्रीमंती आहे मतदाराची, या लोकांनी जे भ्रम निर्माण केला ते लोकांना पैसे दिल्याशिवाय मतदान करत नाही, ही त्यांच्यासाठी एक चपराक आहे. बाबा तो गरीब माणूस, त्याच्या त्याला भले तो दोनशे रुपये कमवत असेल पण त्याच्यापैकी तुम्हाला एक रुपया देतो. आणि ह्या लोकांनी एक चपराक आहे त्याचीवाली की बाबा मी मतदार हा पैशाने विकला जात नाही, तो मनाने श्रीमंत आहे, परिस्थितीने जरी गरीब वाटला तरी तो एक वोट एक नोट, एका मतासाठी एक रुपया द्यायला तयार आहे उमेदवाराला, फक्त त्यांना उमेदवार चांगला पाहिजे. तरी ह्या लोकांनी कोणाकोणी एक रुपया घेऊन दाखवा, यांना कोणी एक रुपया देत नाही, यांच्याकडून हजार रुपये घेतात, पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच्या गाडीत बसतात, त्याच्याकडून पण हजार रुपये घेतात. पण मला मात्र मतदार एक नोट एक वोट गल्ली गल्ली जिथं भेटेन तिथं मला एक नोट एक वोटसाठी लोक बोलवत आहे. आणि आपण होऊन मी यावेळेस निवडणुकीसाठी माझं मन नव्हतं लढण्याचं, पण लोकांनी मला उभं केलं. मी कोणत्या पक्षाचा उमेदवार नाही, राजकीय पार्टीचा उमेदवार नाही, पण मी जनतेचा उमेदवार आहे आणि हातात जनतेचे बटन आहे. त्याच्यामुळे मला कुठल्याही प्रकारचे किती जरी बलाढ्य लोक असले मला त्याचं टेन्शन नाही.